दिनेश दादा नमस्कार.
नमस्कार.
अतिशय एक चांगला असा गुलाल आणि मला वाटतं देसाईच्या मैदानामध्ये तुमची मुलाखत काढली होती. पायरा सांगणारा मला वाटतं तुम्ही पहिलं असं गाडा मालक आणि तोच पायऱ्याचा इथं गुलाल सुद्धा घेतला, काय बोलाल?
मी पहिला पैरा ओपन केला होता, असं कोणीच ओपन करत नाही कारण बैलासाठी भरपूर फोन येतात, पण भाऊंना मी शब्द दिला होता का ओल्याला गाडी 100% पळवू आपण, म्हणून मी तुम्हाला सांगला का आपला पैरा किस्मत आहे.
बरोबर आहे. जो किस्मतचा तुम्ही पायरा घडून आणला, या पायऱ्याविषयी सांगा ना, कसं काय घडून आणला तो?
हा पैरा आमच्या भावाही लाईव्ह पळताना बघला होता बैल, स्वतःहून मी शेटला फोन केला होता का आपली गाडी चंद्रची आणि आपली गाडी पळू. लोक मला फोन करतात, मी भाऊंना फोन केला.
बरोबर आहे. आणि मगाशीच राहुलने पण खूप सारा उल्लेख केला तुमच्या नावाचा की वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये जिथून बैल पळतोय तिथून वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये पळतोय. एक असे गाडा मालक ज्यांचं नाव झालंय, काय बोलाल?
आता राहुलनी पुकारला लाई जरा मनाला चांगला वाटला का बैल पळतो म्हणून आपलं नाव निघतो, दुसरं काहीच नाही ना.
बरोबर आहे,
आपण बैल प्रत्येकाला देणार.
बरोबर आहे. ही गाडी चांगली पळाली, मला वाटतं येणाऱ्या भविष्यामध्ये पण ही गाडी चांगली पळेल.
पुढच्या मैदानात आता भाऊ बोलले 100% पळू, पण त्यांचा काय त्यांचा गॅपवर ठेवायचा असला तर, नाही तर पुढच्या मैदानाला आम्ही हीच गाडी पळू.
बरोबर. दादांना विचार. दादा नमस्कार.
प्रथमतः दिनेश भाऊंचे खूप खूप आभार, कारण त्यांनी दोन दात वासराला त्यांनी बैल दिला एवढ्या मोठ्या मैदानामध्ये.
सोरा.
दिनेश भाऊंचे आम्ही टायगर ग्रुप कशेले, सिंगम ग्रुप कशेले यांच्यातर्फे खूप खूप आभार मानतो.
बैल आपला किस्मत कुठल्या नावाने पळतो तो सांगा ना एक.
तो जय हनुमान प्रसन्न प्रभाकर गणपत दिसले आणि टायगर ग्रुप कशेले या नावाने पळतो.
बैलाची जी तुमचा दुसरा बैल आहे ना, दुसरा बैल आहे, पण एक दिसायला तो खूप छोटा आहे पण पल इतका चांगला आहे ना अतिशय, म्हणजे त्याच्या पलाच्या प्रेमात परावा का असं वाटतं.
हां हां.
काय बोलाल, चंदर सोबत पैरा कसा जुलून आला आणि ही गाडी कशी पळाली, काय बोलाल?
प्रथमतः आम्ही मल्हारी भाऊंचे आमचे चाळीसगावचे त्यांचे खूप खूप आभार मानतो, कारण त्यांनी त्यांच्या दावणीचा हा वासरू आम्हाला 15 दिवस असाच देऊन टाकला. पण तुम्ही भाऊ हा वासरू हुसका, आमची मैत्रीच्या पूर्वक त्यांनी आम्हाला वासरू दिला, पण त्यांच्या मनापासून आम्ही खूप खूप आभार मानतो. आणि खूप गाडी छान गाडी पळाली. सगळ्या आमच्या मित्रमंडळींचे आणि तुमचे पण खूप खूप आभार.
अजून किस्मतची थोडी माहिती द्या ना, आधी कुठल्या कुठल्या पायऱ्यामध्ये पळालेला आहे? कारण एक बैल उजिरात जेव्हा येतो ना तेव्हा मोठमोठ्या पायऱ्यामध्ये पळतोय आणि
पहिल्यांदा मतेवाडी यांचा मुन्ना दामू होजगे, बालू दामू होजगे यांचा जो हे ग्रुप आहे, मुन्ना खडे यांच्या नावाने बैल पडतो फॉर्च्युनर, त्याच्यामध्येच पहिल्यांदा आम्ही बैल उसकला ना हा बैल घेतलेला आहे.
बरोबर,
आता त्याच्यानंतर दुसऱ्या 2-3 पायऱ्यामध्ये पळाला. तसाच शेलूवाल्यांचा लुख्खा बैल आहे, चांगल्या बैलांच्या त्यांनी पण आम्हाला खूप साथ दिली, त्यांनी पण आम्हाला बैल दिला, त्यांचे पण खूप खूप आभार.
चांगल्या बैलांना बैल पळाला.
म्हणजे जो किस्मत पळतोय ना, मला तर वाटतं येणाऱ्या भविष्यामध्ये मुंबई बिंजोरला तुमचं नाव पण टॉपला दिसणार आहे. हो
टॉपला नसला तरी चालेल आपल्याला, पण आपल्याला प्रेम आणि फक्त शर्यतीचा छंद आहे, बस एवढाच फक्त मागणी आहे.
बरोबर, बरोबर आहे. आपण एक मोठी मुलाखत घरी घेऊ, आज थोडक्यातच बोलूया कारण तुम्हाला वेळ झालेली आहे आणि बैला पण सोडायची आहे. धन्यवाद.
धन्यवाद.